आज थोडंसं वेगळ्या विषयावर डिस्कशन करूया. ताज्या फुलांचे आपल्याला खूप गोड कौतुक असते आणि ती देवाच्या पायांवर वाहिली की आपल्याला आणखी आनंद होतो आणि त्या फुलांचा फुलण्याचा जन्मही सफल होतो. फुले घेताना ती माझी असतात, पण देवाला वाहिली की त्याची होतात. किती शांतपणे आपण हे स्वीकारतो, अगदी अलिप्त होतो. ज्याचे होते त्याला आपण दिले, हा भाव फक्त आपल्या मनात असतो. आणि देवाला अर्पण केल्यानंतर त्या आणलेल्या फुलांची ओढ देखील संपलेली असते. मला जे जाणवलं ते तुमच्यापर्यंत मी पोचवलं. तुमचंही असंच होतं का? काल वाहिलेली फुले आज शिळी होतात आणि मग त्यांचं निर्माल्य होऊन जातं. मग मनात इच्छा नसतानाही ती उचलून आपण गंगेला अर्पण करतो. अगदी गंगा नसेल तर खाडीला किंवा एखाद्या नदीकिनारी आपण अर्पण करतो. आता ही अर्पण करताना त्यांच्याप्रती आपल्याला कोणताही मोह नसतो ना कुठली अपेक्षा असते किंवा त्या फुलांना कसं सोडू हा प्रश्न देखील नसतो आणि मग पुन्हा कधीही त्यांची आठवण येत नाही. ह्या उदाहरणातून मला तुम्हाला इतकंच सांगायचं आहे की अगदी असंच आपली दुःख त्या परमेश्वराच्या चरणाजवळ तुम्ही वाहा आणि शांत होऊन जा. त्यांच्याप्रती कोणतीही भावना बांधून ठेवू नका, कारण आजपर्यंत ती दुःख माझी होती, आता देवाला अर्पण केल्यानंतर ती त्याची झाली. मग त्यांचा कसला विचार करायचा? त्याचे सतत स्मरण करा, त्या परमेश्वराची सतत साधना करा. कालची दुःख आज निर्माल्य झाली, मग त्यांचा मोह नाही धरायचा किंवा त्यांना कवटाळून बसण्यात देखील काहीच उपयोग नसतो. कारण जेवढा तुम्ही जास्त विचार कराल तितकीच ती शिळ्या फुलांप्रमाणे सडायला लागतील आणि मग मनाला पोखरायला लागतील. म्हणूनच जोपर्यंत ती निर्माल्य आहेत तोपर्यंतच गंगेत अर्पण करून मोकळं व्हायचं. धान्याची पेरणी करताना जशी जमिनीची मशागत करतात तशी आपल्या मनाची देखील साफसफाई करा, नामस्मरण करायला सुरू करा आणि आनंद जो काही तुम्हाला मिळेल तो तुमच्या मनाच्या शेतीत आनंद पेरा. तो शतपटीनं धान्य घेऊन उगवेल आणि त्यांची जोपासना करायला तुम्ही कधीही कंटाळणार नाही. फक्त त्याचा परतावा जीवन समृद्ध करतो.
इतकंच मला तुम्हाला सांगायचं होतं. म्हणून दुःख सोडून द्या, त्याचं निर्माल्य बनून जातं. पण नामसाधना करा, मंत्र जप करा आणि तुमच्या आयुष्यात आलेला आनंद तुम्ही आपल्या आणि इतरांच्या आयुष्यात पेरत जा, समाधान मिळेल. हे छोटंसं तुम्हाला मला उदाहरणासहित सांगायचं होतं, ते या व्हिडिओमधून मी सांगितलं. अशी अपेक्षा करतो की माझ्या भावना तुमच्यापर्यंत पोचल्या असतील. अशाच प्रकारचं मार्गदर्शन घेऊन मी वेळोवेळी येत असतो. या विषयावर मला अजून भरपूर बोलायचं आहे, पण वेळेचं बंधन असल्यामुळे मी पुढील व्हिडिओमध्ये तुम्हाला मार्गदर्शन करेन. पुढील व्हिडिओमध्ये अशीच महत्त्वाची माहिती घेऊन मी प्रकट होईन. आता आज्ञा द्या. इति श्री गुरु दत्तात्रेय प्रणमस्तु. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त.